हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. nutan'recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्तपैकी असे चटपटीत असे मसूरच्या डाळीचे पकोडे करणार आहोत. तर मी काय केलं आहे, त्यासाठी ही मसूरची डाळ घेतली आहे बॉल भरून आणि स्वच्छ धुतली आहे 3 ते 4 वेळा आणि 1 तास मी भिजत ठेवली होती. हे बघा, मसूरची डाळ छान अशी भिजली आहे. आता आपण काय करायचं आहे, हे पाणी आहे आधी ते सगळं काढून घेऊया. या मिक्सी जारमध्ये ही सर्व मसूरची डाळ आतमध्ये ॲड करायची आहे. पाणी जास्त नाही ॲड करायचं, कारण आपल्याला मसूरची डाळ दरदरा म्हणजे थोडीशी जाडसर भरड करून घ्यायची आहे, एकदम फाईन पेस्ट नाही करायची आहे. आता ह्याच्यामध्ये ना फक्त 1 ते 2 चमचे पाणी जे उरलं आहे ना तेच मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे कोथिंबीरचे हे जे दांडे आहेत ना ते आपल्याला ॲड करायचे आहेत, त्याच्याने ना टेस्ट खूप छान लागतो. मिरच्या आपण ॲड केल्या आहेत, तुम्हाला किती तिखट लागतं ना त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या ॲड करा. हे 4 मी लसूणच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहे. थोडंसं मी जिरं ॲड करते आहे, थोडंसं मी ओवा ॲड करते आहे. तुम्ही जर ह्याच्यामध्ये काही स्किप करायचं असेल तर स्किप पण करू शकता. तुम्हाला जे नाही आवडत, जसं काही जिरं किंवा ओवा नसेल ॲड करायचा तर स्किप पण करू शकता. आता आपण ना ह्याला वाटून घेऊया. एकदम फाईन पेस्ट नाही करायची, हलकासा आपण रवा कसा असतो तसा टेक्स्चर आपल्याला यायला पाहिजे. हे बघा, मी असं वाटून घेतलेलं आहे आणि एकदम फाईन पेस्ट नाही आहे. हे बघा, हलकासा रवाळ टेक्स्चर आहे. आता आपण ह्याला एका भांड्यात काढून घेऊया. आता ना ह्याला छान असं 5 ते 8 मिनिटाभर छान असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी मसूरची डाळ आपली मऊ झालेली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे. आणि ह्याला छान असे टेस्ट आणि बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला फक्त 1 चमचा बेसन ॲड करायचा आहे. हा चमचा मी बेसनचा ॲड केलेला आहे आणि छान असं परत आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, मी छान असं फेटून घेतलेलं आहे. 5 ते 8 मिनिटापर्यंत छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा घालायची गरज नाही पडत. आता आपण ह्याच्यामध्ये ना ॲड करायचं आहे कांदा आणि शिमला मिरची. मी ह्या चॉपरमध्ये कांदा आणि शिमला मिरची एकत्र चॉप केली आहे, ते मी ह्याच्यामध्ये थोडीशी ॲड करते आहे. तुम्हाला जर शिमला मिरची नसेल ॲड करायची असेल तर स्किप केलं तरी पण चालेल, नुसता कांदा तुम्ही ॲड करू शकता. किंवा जर तुम्हाला आणखी याच्यामध्ये कोबी किंवा किसलेला बटाटा ॲड करायचा असेल तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता, त्याची पण टेस्ट खूपच छान लागते. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे. धना जिरा पावडर मी ॲड केलेली आहे. आपण हिरवी मिरची ॲड केली आहे तरी पण मी थोडीशी लाल मिरची पावडर ॲड करते. फक्त मी हा छोटा चमचा आहे ना तो पण मी अर्धा चमचा ॲड केलेली आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडासा आपण गरम मसाला ॲड केलेला आहे. थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करूया. छान असं मिक्स करून घेऊया.
आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये एकदम गरम गरम कडकडीत तेल ओतूया. हा एकाच चमचा मी तेल ओतला आहे, हा बघा. आणि मी पकोडे तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही ॲड केलेलं नाही आहे, फक्त एक मोठा चमचा मी गरम गरम तेल ॲड केलेलं आहे आणि छान ढवळून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता आपल्याला असं ढवळून एक एक पकोडे आतमध्ये ॲड करायचे आहे. तुम्ही हाताने पण ॲड करू शकता पकोडे किंवा अशा चमच्याने पण ॲड करू शकता. पकोडे ॲड करताना गॅस थोडा फास्ट ठेवायचा. पकोडे ॲड झाले ना की गॅस आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे. हे बघा, आपण सोडा वगैरे काहीही ॲड केले नाही आहे, तरी पण आपले पकोडे किती छान असे मस्त फुगले आहेत. आपण बॅटर छान असं मस्त फेटून घेतलं ना, त्याच्यामुळे आपल्याला सोडा किंवा इनो वगैरे काही ॲड करायची गरज नसते. छान असं बॅटर आपल्याला 5 ते 10 मिनटं, 10 मिनटंपर्यंत आपल्याला व्यवस्थित फेटलं ना, त्यानंतर आपल्याला गरम गरम तेल ॲड करायचं. म्हणजे हे बघा, बिना सोडा बिना इनो आपला पकोडे छान असे मस्त किती छान झालेत, खुशखुशीत एकदम फुगले आहेत मस्त. एक बॅच आपली झाली आहे आणि हे पकोडे ना खायला खूपच छान लागतात. तुम्ही नुसत्या मसूरच्या डाळीऐवजी मसूरची डाळ, तुरीची डाळ, चण्याची डाळ अशी मिक्स डाळ पण घेऊ शकता. मुगाची डाळ मिक्स डाळ पण तुम्ही घेऊ शकता, त्याच्या पण छान लागतात पकोडे. आणि आपलं बॅटर असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं परत. असं जर हाताने जमत असेल तर हाताने करायचं. लो टू मीडियम करते आहे. हे बघा, आपली दुसरी बॅच पण झालेली आहे, ही पण आपण काढून घेऊया. बाकीचे सर्व पकोडे बनवून घेते आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, मस्त गरमागरम असे आपले मसूरच्या डाळीचे पकोडे तयार झालेले आहे. खायला खूपच टेस्टी लागतात, खूप भारी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज तर नूतन रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काय छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करते आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. आणि तुम्ही पण तुमचे काही छान छान सजेशन्स असतील ना, ते पण तुम्ही कमेंट करू शकता. चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा सुंदर सुंदर आणि छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.